तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा आपला हा केक झालेला आहे. हे पहा, तर हे पहा, तुम्ही पाहू शकता, हा पहा अगदी स्पॉन्जी असा झालेला आहे आणि चवीला सुद्धा तेवढाच छान लागतो. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर आज आपण मँगो केक बनवणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये बनवणार आहोत. मुलांना तर खूप जास्त आवडेल. तर इथे मी अगदी छान पिकलेले असे आंबे घ्या. तर आंब्याची साल काढून घेऊया आणि हा आपण कट करून घेऊया. मँगोचा पल्प काढून घेऊया. तर हा एक कप एवढा झालेला आहे, तर मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. तर हा पहा आपला पल्प तयार झालेला आहे. आता आपण आटा तयार करून घेऊया. तर इथे मी हा एक कप रवा घेतलेला आहे. हा जाडा किंवा बारीक तुम्ही कोणताही घेऊ शकता. तर हा पहा जाडसर आहे, तर आपण हा मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हा एक कप रवा घातलेला आहे आणि आपण चार वेलची घालणार आहोत. तर त्यासुद्धा मी यामध्ये सोलून घालते, म्हणजे या यासोबतच ह्या बारीक होतील. आणि अर्धा कप साखर घालते. इथे पिठी साखर घातलेली आहे. तर आंब्याचा गोडवा किती आहे त्या प्रमाणात तुम्ही साखर इथे घालू शकता. तर हे पहा, हे आपलं वाटून झालेलं आहे. आता रवा आहे तर तो खूप असा बारीक होत नाहीच. हे पहा, आता आपण हे चाळून घेऊया.
झालेला आहे. तर यामध्ये आपण हा जो मँगो पल्प बनवलेला आहे तो टाकून घेऊया. तर इथे मी हे अर्धा कप दूध घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच ते टाकून घेते, म्हणजे हा जो पल्प आहे तो सुद्धा यामध्ये मिक्स होईल. टाकून घे आणि आपण छान असं मिक्स करून घेऊया. अगदी दूध तुम्ही थोडं थोडं घातलं तरी चालेल, कारण यामध्ये लम्स यायला नको म्हणून. हे पहा, मिक्स झालेलं आहे. तर आता आपल्याला हे अर्धा ते पाऊण तास रेस्टला ठेवायचं आहे, कारण रवा छान असा यामध्ये फुलतो म्हणून. तर आपण आता हे रेस्टला ठेवूया. पहा, आपल्याला एक तास झालेला आहे आणि आपण आता हे चेक करूया. तर हे पहा, बेकिंग पावडर घालणार आहेत. तर इथे मी ही वन टीस्पून बेकिंग पावडर घातलेली आहे आणि अगदी थोडंसं दाटसर वाटतं म्हणून मी एक चमचा दूध यावर घालते आणि हे फेटून घेऊया. तर हे पाहू शकता तुम्ही किती छान असं हे बेकिंग पावडर टाकल्यावर लगेच आपल्याला हे टीनमध्ये टाकून घ्यायचं. तर इथे मी असा हा रेक्टँगल शेपमध्ये टीन घेतलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी याला ऑइलिंग करून घेतलेला आहे. तुमच्याकडे बटर पेपर वगैरे असेल तर तुम्ही तो घातला तरी चालेल. सुद्धा मी यामध्ये घातलेला आहे, वन फोर्थ कप घातलेला आहे. तर बॅटर एक तासासाठी भिजत ठेवलं होतं तेव्हाच घातलेलं आहे. तर तुम्ही या बॅटरमध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. मी घातलेलं नाही आहेत कारण माझ्या मुलीला आवडत नाही आहेत, तरी मी गार्निशिंगसाठी वरून घालणार आहे. हे पहा, आणि हे आपल्याला छान असं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जे एअर बबल्स असतील ते निघून जातील. आणि वर थोडेसे आपण ड्रायफ्रूटचे काप टाकून घेऊया. तुम्ही आतसुद्धा घालू शकता. थोडीशी टुटी फ्रुटीसुद्धा घालते, दिसायला सुद्धा छान दिसते आणि मुलांना अशा प्रकारे नक्कीच आवडतो, म्हणून मी आतमध्ये घातलेली नाहीये, तुम्ही आतमध्ये सुद्धा घालू शकता. तर हा पहा, आपला टीन तयार झालेला आहे. आता आपण ठेवूया. आपण हा केक पातेलीमध्ये बनवणार आहोत. तर हे पहा, मी दहा मिनिटं हा प्रीहीट करायला ठेवलेला आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा, तर हे गरम.
तर हे पहा चाळीस हे पहा आपले चाळीस ते पंचेचाळीस मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती छान असा हा केक बेक झालेला आहे. मी तुम्हाला ही टूथपिक टाकूनसुद्धा दाखवते. तर ही पहा अगदी क्लीन आणि क्लिअर निघते, हे पाहू शकता तुम्ही. तर अगदी छान असा झालेला आहे. आता आपण हा थंड करून घेऊया. हा पहा किती सुंदर असा आपला हा केक तयार झालेला आहे. तर हा पहा आपला केक किती सुंदर असा झालेला आहे आणि डिमोल्डसुद्धा अगदी मस्त असा झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आणि किती स्पॉन्जी झालेला आहे हे पहा. चला तर मी तुम्हाला कट करून दाखवते. हे पहा कटसुद्धा छान असा होतो आणि तुम्ही केकची स्लाइस पाहू शकता. हे पहा अगदी स्पॉन्जी असा झालेला आहे. हे पहा तर चवीला सुद्धा हा तेवढाच छान लागतो. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर माझी ही जी केक टीनची साईज आहे ती खूप मोठी आहे, नाहीतर हा जर छोटा असता तर अजून दुपटीने हा वर आलेला असता. तर हा पहा अगदी सुंदर होतो. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे बनवून पहा, तुम्हाला सुद्धा मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे पहा तुम्ही पाहू शकता, हा पहा अगदी स्पॉन्जी असा झालेला आहे आणि चवीला सुद्धा तेवढाच छान लागतो. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा, तुम्हाला.